तर राम राम मंडळी, आपलं स्वागत आहे सुनील न्यूजमध्ये. तर मंडळी, प्रकरण असं आहे की सध्याला जो कोल्हापूरमधील हत्ती हा वन अभयारण्यात सोडल्यामुळे तेथील लोकांनी जो काही ट्रेंड चालू केला आहे बायकॉट जिओ, म्हणजे जिओची सिम हे सध्या तेथील नागरिक त्या हत्तीसाठी, हत्ती परत येण्यासाठी काय करायला लागलेत, एअरटेलमध्ये सिम पोर्ट करायला लागलेत. एक सबक म्हणून की आमचा हत्ती आम्हाला परत मिळावा यासाठी तेथील लोकांनी जो काही निर्णय घेतला आहे तो एकदम योग्य प्रकारचा आहे. जे आपल्या पैशावर मोठे झाले आहेत तेच आता आपल्या समाजाशी आणि आपल्या व्यवस्थेशी खेळण्याचा प्रयत्न करत आहे. कोल्हापूरमधील घटनेचा निषेध म्हणून नांदणी गावातील लोकांनी बायकॉट जिओची जी काही मोहीम राबवली आहे, त्यामध्ये आता महाराष्ट्रातील प्रत्येक गावातून, प्रत्येक शहरातून, प्रत्येक खेडेगावातून नांदणी गावाला सहकार्य किंवा त्यांच्या दुःखात सामील होण्यासाठी प्रत्येक गावातून बायकॉट जिओचा संदेश देखील आता सध्या ट्रेंड करतोय. सध्या सोशल मीडियावर बायकॉट जिओ असं ट्रेंड चालू आहे आणि हत्तीला न्याय मिळवून देण्यासाठी लोकांनी हा निर्णय घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.